छोटा सोन्या घेतला तेव्हा कसा होता आणि आत्ताच छोटा सोन्याची तब्येत बघा किती भारी झालेली आहे. आणि आपला वाघ 26 जानेवारीसाठी सज्ज आहे. छोटा सोन्या पण असणार आहे 26 जानेवारीला मैदानात. असंख्य लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं या वाघाने. शर्यत होणार की फेरा होणार? पैरा तर झालेला असेल, तुम्ही सांगणार नाही आम्हाला. <laughs> नमस्कार मित्रांनो, तो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, टायटलवरून तुम्हाला समजलं असेल कोणता व्हिडिओ आहे. तर खूप दिवस झाले मित्रांनो, आपण सोन्याच्या गोठ्यावर नव्हतो गेलो. सोन्याला भेटलेलो आपण उसाटण्याच्या मैदानात, त्या दिवशी सोन्याचा फेरा होता. तर आता भरपूर दिवस झाले आपण गोठ्यावर गेलो नव्हतो. तर आज आपण गोठ्यावर जाणार आहे आणि सोन्याची तब्येत कशी आहे, सोन्याचा पाय कसा आहे आणि 26 जानेवारीला सोन्याचं नियोजन कसं काय आहे ते त्याची इन्क्वायरी करण्यासाठी किंवा त्याच्याबद्दल चर्चा करण्यासाठी आपण सोनारपाडला जाणार आहे. तर चला मित्रांनो, थोडाही टाईम वेस्ट न करता आपण सोनारपाडला जाऊया. फायनली मित्रांनो, गोठ्यावर पुन्हा एकदा पोचलेलो आहे. हे बघा छोटा सोन्या आणि आपला मोठा सोन्या. बघा छोटा सोन्या घेतला तेव्हा कसा होता आणि आत्ताच छोटा सोन्याची तब्येत बघा किती भारी झालेली आहे. अख्खा दिवस नुसता खातेच असते, पोटला बघा कसा फुगले. आणि आपला वाघ 26 जानेवारीसाठी सज्ज आहे. त्या दिवशीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल फेऱ्याचा, एवढ्या महिन्यानंतर पळवला तरी काय स्पीड लावली. सोनिया बघा कसा डवले मित्रांनो, अजून पण विषयच नाही. पायाच्या गाठीचा जो त्रास होतो ना मित्रांनो, तो तर माहीत नाही, पण गाठ जरा कमी झाले पहिलेपासून आता. हे बघा, आधी खूप होती, आता कमी झाले. बघू 26ला कसा पळतो, कोण पायरा आहे ते आपल्याला काय माहीत नाही, ते आता मैदानातच समजेल. आणि याला एक नुसता खायची हौस. ये चल ये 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 की ये. याला नुसता चोलाला पाहिजे ना, याला खायला पाहिजे. तसा स्पीड पण लावतो, तसा खातो तसा स्पीड पण लावतो. त्या दिवशी खिडकालीला बघितला असेल मित्रांनो, छोट्या सोन्याचा छोटा सोन्याची पहिली शर्यत होती मुंबईमधली. फेरे टाकलेले काही 2-4 फेरे झालेले आणि त्या दिवशी पहिली शर्यत केली. पहिला गुलाल झाला छोटा सोन्याचा मुंबईमधला. मस्त हाईट झाली आणि तब्येत पण आता मस्त झाली. आणला तेव्हा एवढी तब्येत नव्हती, आता मस्त तब्येत झाली. छोटा सोन्या पण असणार आहे 26 जानेवारीला मैदानात. दोघांचे पैरे कोण आहेत आपल्याला काय माहीत नाही. हा बघा आपला बादशाह. त्या दिवशी गेलेला घाटावर आमंत्रण होतं लग्नाचं, तिथे प्रमुख पाहुणा म्हणून सोन्या होता आणि आपला बकासूर होता. काल परवाच आलाय. आणि याला बघा तिथं दिसते पुट्टीची मशीन आणली आहे आणि त्याला आता समजलं आता आपल्याला खायला भेटेल. तर नुसता कावरा बावरा झाले. गपके मस्त हाईट झाले. नाही लावला ना दात अजून? आताच आहे ना अजून? दात दाखव रे बाबू, दात दाखव, दात दाखव. नाही दाखवी दात, आदतच असेल अजून. हाईट जबरदस्त झाले, एकदम चिकना चिकना, तब्येत पण मस्त, फुल व्हाईट गोल्ड. पाखऱ्या बिचारा आपला थोडा वाटतं आजारी आहे, तर तो घाटावर गेलाय, तो पण येईल काही दिवसात. बघा शिंगांचा जो कलर आहे ना मित्रांनो सोन्याचा, तीच सोन्याची ओळख आहे. लांबूनच फार कोणी पण लगेच सांगेल या सोन्या आहे सोनारपाडचा. असंख्य लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं या वाघाने. न मोजता येणारा बिनजोड आणि न मोजता येणारे पारितोषिक जिंकलेले आहेत. खूप इच्छा आहे पब्लिकची मित्रांनो की सोन्या अजून पळावा, पण वय मित्रांनो सोन्याचा वय एवढा झाला आहे तो साथ पण नाही देत सोन्याला आता. पण तरी चांगल्या धमकीने त्या दिवशी पळाला, उसाटण्याला फेरा टाकला. आपले कैलासवासी पंढरीशेठ फडके यांच्या पक्षासोबत नवीन खरेदी, चांगला स्पीड लावलेला. तेच दादांना बघायचं होतं की कसा स्पीड लावतो, कारण खूप महिन्यानंतर पळवलेला सोन्याला. म्हणजे तो स्पीड बघून दादा सांगतील की, म्हणजे दादांना कळाला असेल की 26ला कसा पळेल त्या दिवशीच्या स्पीडवरून. पण मी स्वतः होतो मैदानात, चांगली स्पीड लावली. तर आता बॅनर पण पडलेला आहे सोन्याचा की 26 जानेवारीला सोन्या 100% पळणार आहे. पैरा कोण आहे ते आपल्याला काय माहीत नाही, शर्यत होणार की फेरा होणार तेही आपल्याला माहीत नाही, म्हणून त्याबद्दल आपण काय एवढी चर्चा नाही करणार. पण सोन्या 100% येणार हे नक्की. याची हाईट बघा, घे, याला नुसता खायला पाहिजे वाटतं. घे खा, खा ना, नको तुझा. घे सोन्या, सोन्या घे, घे सोन्या. नको या, तू नको खाऊ, तूच खा. तू नको खाऊ, तूच खा. हा अरे डायरेक्ट अंगावर येते, त्याच्याजवळ कोण जाईल? टाप बांधल्यावर जातो असं नाही, भीती वाटतं. हे बघा याला नुसता द्या, याला खायचाच पाहिजे. मस्त तब्येत झाली याची. सोन्याचा डौल मित्रांनो अजून पण तासाचे. जर सोन्या अजून पण पळत असताना जवानीसारखा पळतो तसा, पण वय जास्त आहे, तो वय असताना जवानीवाला वय सोन्याचा आता तर मित्रांनो विचारू नका. पारितोषिकांची बरसात असती घरात, या गोठ्यात जागा नसती, एवढे पारितोषिक असते. आणि हे बघा सोन्या बैलाचे मालक सामर्थ्य शेठ यांचं आगमन झालेलं आहे. सोन्या सहज आलेलो मित्रांनो आपण सोन्याची भेट घेण्यासाठी, कारण 8 ते 10 दिवस आपण सोन्याच्या गोठ्यावर नाही आलो तर आपल्याला करमतच नाही, असं वाटतं किती महिने झाले. म्हणून सर आपण सोन्याची एक भेट घेण्यासाठी इथं आलेलो. छोटासा व्हिडिओ आहे, काय एवढं काय नसणार आहे त्याच्यात, पण एक 26जानेवारीला सोन्याची तब्येत कशी आहे, सोन्या पळणार की नाही त्याचीच आपण खबर घेण्यासाठी खास म्हणून इथे आलेलो. काय बोलतो सामर्थ्य, सोन्या 26ला पळणार की नाही? तू सांग, नक्की सांग, पळणार की नाही? शर्यत होणार की फेरा होणार? पैरा तर झालेला असेल, तुम्ही सांगणार नाही आम्हाला. <laughs> बघितलं मित्रांनो, स्वतः मालक पण सांगताय की 100% सोन्या पळणार, पण फेरा असणार, शर्यत होणार नाही. पण सोन्या 100% 26जानेवारीला बोनिवलीच्या, हे बोनिवलीच्या सॉरी आपला देसाई मैदानला येणार आहे. सावली मैदान देसाईला 100% म्हणजे 100% येणार. पैरा झालेला असेल, पण ते कसं गुपित असतं, ते त्याच दिवशी आपल्याला समजणार. हे बघा आता एकदम शांत बैल आहे, कोणालाच मारत नाही. आणला तो एकदम बारीक होता, म्हणजे बारीक म्हणजे तब्येत कमी होती आणि हाईट पण थोडी छोटी होती. तर जबरदस्त झालं, जबरदस्त, एकदम शांत शांत, एकदम शांत नंदी. बघा सामर्थ्य, पाखऱ्या कधी येईल?
पाखऱ्या लवकरच येणार आहे मित्रांनो, स्वतः मालक सांगता.
असला तर 26 जानेवारीला
जर पाखऱ्याची तब्येत चांगली झालेली असली तर डायरेक्ट 26 जानेवारीला सावली मैदानात पाखऱ्याची एंट्री होणार आहे. लंपी झालेला असं, लंपी झालेला का? लंपी झालेला पाखऱ्याला थोडा, पण आता आजारातून तो बरा होतोय. जर 100% कव्हरअप असला तर 100% तो आपल्याला सावली मैदानात पाखऱ्या पण दिसेल. म्हणजे पूर्ण सोनारपाड्याची दावण आपल्याला 26 जानेवारीला दिसणार आहे. बघू काय होतं 26 जानेवारीला. खास पब्लिक आपल्या या वाघाचा फेरा बघण्यासाठी येणार म्हणजे येणार. मित्रांनो, आत्ता पण सांगतोय, सोन्या 26 जानेवारीला येणार आहे आणि सोन्याचा फेरा पडणार आहे. सगळ्यांनी आवर्जून या त्या मैदानाला. आणि याने त्या दिवशी शर्यत जिंकली. याच्या अंगावर 50-50 हे नाव नव्हतं लिहिलं तर खूप पब्लिक आहे असं त्यांनी ओळखलं पण नाही की हा जयेशदादांचा सोन्या आहे, छोटा सोन्या. कारण त्याच्या अंगावर स्लोगन नव्हता टाकला 50-50चा. कारण प्रत्येक मैदानात सोनारपाडचे बैल गेल्यावर त्याच्यावरती 50-50 असतं लिहिलेलं, म्हणजे लांबूनच पब्लिकला समजतं की हा सोनारपाडचा बैल आहे. पण त्या दिवशी याच्यावर सोना 50-50 टाकलं नव्हतं, तर म्हणून खूप पब्लिकला म्हणजे असं ओळखताच आलं नाही की हा सोन्या असेल. आणि त्याच्याशी शर्यत पण छोटीशी जमवली कोणीतरी आणि आपला छोटा सोन्या विजयी पण झाला. गाडी दुसऱ्या तासात जाऊन पण या तासात आणली, त्याला बोलायचं ड्रायव्हरची कमाल. कालू ड्रायव्हर असतो सिद्धी करवल्याचा, त्याची कमाल आहे मित्रांनो. दुसऱ्या फाटीत जाऊन गाडी इकडे आणली आणि छोट्या सोन्याला आपल्याला पहिला गुलाल घेऊन दिला. अरे बाबा किती बघा मित्रांनो, आपले शेखर भाऊ आहेत, ते सध्या सोन्याला खायला टाकताय. ए त्यांनीच खायला दिलं आणि त्याच्यावर धाव टाकतोय तो. बघितलं मित्रांनो, त्यांनीच खायला दिलं आणि त्याच्यावर धाव टाकतोय आणि असा शांत आहे. कपरे तो बघा, त्याच्याजवळ जायला जरा भीती वाटतं. जेव्हा टाप घालतं ना तेव्हा आपण बिंदात जातो, असं जायला भीती वाटतं. खायच्या बाबतीत पण मित्रांनो जे आवडेल तेच खातो. अजून पण एवढा वय झालाय तरी जे चांगलं वाटेल तेच तेच खाणार, जे नाही आवडलं ते तसंच ठेवणार. हे बघा, याच्या अंगाखाली काय नाही टाकले, हा बिंदास बसणार खाली. आणि याच्या अंगाखाली जर असं नरम नरम काय टाकलं नाही ना मित्रांनो, जोपर्यंत नरम नाही टाकत तोपर्यंत उभा राहील, पण खाली बसणार नाही. असा रुबाब आहे. जसा शर्यतीच्या मैदानात रुबाब असतो ना, तसा गोठ्यात पण तसाच रुबाब आहे. मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असेल, खालती काय ना काय पाहिजे नरम नरम, तेव्हाच मित्रांनो खाली बसतो आपला सोन्या, नाहीतर खाली बसणारच नाही. हे बघा, हे बघा मित्रांनो, घाट तुम्हाला परत दाखवतो. कमी झाली बघा घाट, नाहीतर पहिले खूप दिसायची, पण आता वय खूप झालं त्याच्यामुळे मित्रांनो. नाहीतर सोन्याला दादांनी एवढ्या लवकर रिटायर नसता केला. एवढा लवकर नाही बोलू शकत, जवळजवळ 14 वर्ष झाले बैल पळतोय आणि अजून पण पळवला असता जर त्याला पायाचा त्रास नसता तर. पण एक पब्लिक डिमांडसाठी 26जानेवारीला दादा एक फेरा पळवणार आहे, कारण पब्लिक ऐकतच नाही. खूप पब्लिकची इच्छा आहे सोन्याला पळताना बघण्याची, तर त्यांच्या इच्छेपोटी दादा पळवणार आहेत. चला मित्रांनो, हा ब्लॉग आता इथेच थांबवतो. हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र मित्रांनो विसरू नका. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.